काल मी व्हिडिओ शूट केलेला नव्हता, त्याच्यामुळे आज दुपारी व्हिडिओ आलेला नाही. हा जो व्हिडिओ आहे तो आजचाच आहे आणि आजच मी लगेचच अपलोड करणार आहे. तर गुळाची चहाची जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. गुळाचा चहा या पद्धतीने बनवून पहा, कधीच तुमचा गुळाचा चहा फुटणार नाही. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इथं सकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि मस्त अशी पनीरची भाजी बनवली. त्याचबरोबर इथं चपात्याचं पीठ मळून घेतलंय आणि सकाळी उपमा बनवलेला होता नाश्त्याला. तर आज ऊन तसं व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम कडक देखील नाही, परंतु तसं व्यवस्थित आहे. तर आज पिल्लूच्या स्कूलला सुट्टी, त्याच्यामुळं पिल्लू आज घरीच आहे. आणि माझी सकाळी लवकर अशी मशीन लावून घेतलेली, कपडे वाळत टाकले. आणि महत्त्वाचं काम म्हणजे आज इथं मशीन टब क्लिनिंगला आली होती. बरेच दिवस झाले होते, म्हणजे साधारणतः तीन महिन्याला तरी मशीन टब क्लीन करून घ्यावं, परंतु चार महिने झालेले होते. तर मग आज वॉर्निंग आली तर लावून दिलेली आहे. आणि आता ब्याण्णव मिनिट म्हणजे आता जवळपास दीड तास तरी ही मशीन चालूच राहणार आहे. तर आता मी पटपट असा स्वयंपाक बनवून घेते, कारण यांना आज हाफ डे असतो, तर हे येतीलच, तोपर्यंत आपला स्वयंपाक वगैरे करून घ्यावा. आणि पिल्लूला भूक लागलेली आहे, नाश्ता केला, परंतु आता आज लेट व्हिडिओला सुरुवात केली, कारण आज सुट्टीचा दिवस म्हणून थोडं थोडं लेटच चाललेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. पिल्लू आज आमचा इथं चपात्या लाटतोय, पिल्लूला बनवायच्या होत्या.
मग व्हिडिओ नव्हतं दाखवायचं.
व्हिडिओमध्ये नव्हतं दाखवायचं, पण मीच घेतलेलं आहे शूट.
वाकडं काय?
पहिली चपाती पिल्लूची आणि पिल्लूच खाणार आहे. हे जास्त पातळ नको करू, नाही तर उल पलटीच नाही व्हायची. हां लाटा. आता पिल्लूला आमच्या सगळं शिकवायचं आहे, स्वयंपाक, कपडे, भांडी शिकवायचे का?
शिकवाच लागेल.
हां, पिल्लूला शिकवावंच लागेल आता हळूहळू. बस आता बस. तर इथं पिल्लूने आता छान अशी चपाती लाटून घेतली.
छान
इथं थोडीशी जाड आहे, थांब.
छान म्हणते तू ह्याला.
हां,
कसले शेप तरी बघ.
शेप काय, पण भावना महत्वाच्या आहेत ना.
हार्ड बनवायला काय केलंस तू?
थोडीशी वाकडी झाली, त्यात टाकताना आणखीन वाकडी, विषयच नाही.
मग काय तू माझी माझी इज्जत गेली.
पण आता पिल्लू हळूहळू आमचं शिकायला लागलाय सर्व. पिल्लूची इज्जत गेली असं झालंय. पिल्लूला आमच्या आता गॅस चालू करता येतो, बंद करता येतो, कमी करता येतो. त्याचबरोबर आज चपाती लाटायचं शिकलाय. कधी कधी भाजी थोडीफार हलवता येते, परंतु घाबरतो आणि घाबरल्यामुळेच ती पलटी वगैरे होऊ शकते कढई किंवा काय असं.
मी घाबरलो.
परंतु आता हळूहळू शिकवायचंय सगळ्याच गोष्टी, कारण कधी तब्येत वगैरे बिघडली तर पिल्लूला हेल्प करायची तर माहिती पाहिजे ना की मम्मी काय काय कामं करते किंवा काय.
किंवा पीठ गेलं पाहिजे.
पीठ वगैरे मळायचं लगेच नाही, परंतु अशा चपात्या कशा का होईना, वाकड्या तिकड्या का होईना, थोडेफार जाड का होईना, पण लाटता यायला पाहिजे ना. त्यासाठी आता प्रॅक्टिस चालू आहे. म्हणजे त्याचं त्याने स्वतःच म्हणला की मला लाटायची, मग म्हटलं चला व्हिडिओ काढूया. तशी बरी लाटली, अशी काही वाईट नाही, चांगली लाटली. थोडीशी जाड झाली त्याच्यामुळे ती कमी फुगली, पण नेक्स्ट टाइम तो आणखीन छान ट्राय करेल आणि मस्त गोल देखील येईल.
गोल
इथं चांगला पराठ्यासारखा आकार आलाय त्याला,
पराठा नाही तो.
चपातीच आहे परंतु पराठ्यासारखा सेप झाला. इथं थोडीशी फोल्ड झालेली त्यांनी तशीच लाटली. आता तिथं आणखीन छान भाजावी लागेल.
माझी इज्जत का
इथं पिल्लूचं आता जेवण करायची तयारी चालू आहे. आणि पिल्लूला पनीर आवडत नाही, परंतु एखादा क्यूब घे ना बाळा.
नाही का इथं?
बरं ठीक आहे, थोडंसं स्मॅश करून टाकलेलं पनीर तो घेतोय, परंतु एक क्यूब देखील कधी कधी खायला काही प्रॉब्लेम नाही, रेग्युलर थोडी आपण खातो आणि खायला पाहिजे, सवय पाहिजे सर्व गोष्टींची.
थांब थांब. वाटतंय
तर इथं पिल्लूची चप ए ताट पडन, हां चपाती रेडी आहे.
चपाती का भाकरी?
पिल्लू म्हणतोय भाकरीसारखी दिसती. बरं ठीक आहे, चल करा जेवण.
याचं मन होत नाही आता भाकरी.
भाकरी नाही ती चपातीच आहे,
चव बघतो ना, चव बघतो.
गरम आहे.
चपाती
कशी आहे भाजी?
मस्त आहे ना,
कुठे चालला? लाईटला. आता आणखीन बनवते चपाती, पोटभर जेव.
तंदुरी सारखं.
छान आहे ना?
मग आणखी पण
<laughs> आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पावसाला पुन्हा चांगली सुरुवात झालेली आहे. आम्हाला आज बाहेर जायचं होतं कारण सुट्टी होती, त्याच्यामुळं हे बोलले की आपण जाऊया, परंतु मग पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळं मग हे दोघं जण गेलेले आहेत स्विमिंगला. आज सकाळी शाळा होती त्याच्यामुळं काही यांना जमलेलं नाही, तर मग आता संध्याकाळच्या वेळेस गेलेत आणि पाऊस बऱ्यापैकी येतोय मोठमोठा. म्हणजे सकाळपासून ये जा ये जा चालूच आहे, परंतु म्हणजे थोडंसं उघडीप दिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कुठं जायचं असेल तर विचार करतो, किंवा माझं तर स्पेशली असं झालंय की कपड्यांमुळे मी जास्तच हैराण झाले. थोडासा ऊन म्हणजे ऊन पडलं की लगेच कपडे बाहेर टाकावं वाटते, पाऊस आला की आतमध्ये घे, याच्यातच माझी दुपार झालेली. मला काम आवरायला जवळपास दीड वाजला आज.
आणि त्यानंतर मग हे आले. आल्यानंतर आमची जेवणं वगैरे झाली. त्यानंतर मग माझी दुपारी व्हिडिओची कामं असतात ती केली आणि थोड्या वेळासाठी आराम देखील केला. पिलूचं बऱ्यापैकी चाललेलं की माझ्यासोबत खेळ, पण आज मी काही खेळलेली नाही कारण मला कामं बऱ्यापैकी होती, त्यासाठी काही खेळणं झालेलंच नाही. आता ते दोघं जण गेले तर आता मला चहा प्यायचा आहे आणि या इथं आता दूध गरम करून घेतले तर माझ्यासाठी मी चहा बनवणार आहे. परंतु आज मी माझ्यासाठी गुळाचा चहा बनवणार आहे. काल देखील बनवला होता परंतु तो थोडासा गोड झाला नव्हता आणि फुटलेला नाही. तर बऱ्याच जणींना गुळाचा चहा बनवायचा म्हणजे बऱ्यापैकी प्रॉब्लेमच येतोय. गुळाचा चहा बनवायला गेलं की तो फुटतो, परंतु मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही गुळाचा चहा बनवला तर नक्कीच फुटणार नाही. तसा मला दोन पद्धतीने बनवता येतो, दोन्ही पद्धतीने बनवला तरी फुटत नाही. तर इथं पातेल्यामध्ये साधारणतः एक कप मी दूध घेतलंय आणि मी डायरेक्ट दुधापासूनच चहा बनवणार आहे. तर म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असती. जसं म्हणतात ना भाग बदलला की रेसिपी चेंज होते, तसंच काहीसं आहे. तर या इथं आता मी एक कप दूध घेतलंय. दुधाला छान इथं उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण चहा पावडर टाकून घ्यायची. तर एक चमचा यामध्ये चहा पावडर टाकून घ्यायची. जर तुम्हाला थोडीशी कमी आवडत असेल तर तुम्ही कमी देखील टाकू शकता. तर या इथं आता साधारणतः एक चमचा मी चहा पावडर टाकून घेतलेली आहे. चहा छान उकळत आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकून घ्यायचंय. पावसाळ्यामध्ये आल्याचा चहा छान लागतो. एरवी आपण जेव्हा पितो त्यापेक्षा पावसाळ्यामध्ये मस्त लागतो. आणि त्यामध्ये आपण आणखीन टाकायचं आहे इथं विलायचीचे साल टाकलेले आहेत. हे जे वेलदोडे सोलून मी त्यामधली विलायची वापरल्यानंतर साल त्याचे ठेवते, जेणेकरून म्हणजे जास्त असा हार्ड देखील चहा बनत नाही आणि स्मेल त्याचा थोडासा मस्त येतो. यासाठी ते साल मी टाकून न देता असेच ठेवत असते किंवा चहा पावडरच्या डब्यामध्ये टाकून ठेवले तर कधी कधी टाकून देत असते. प्रत्येक वेळेस आपण विलायची किंवा आल्याचा चहा पिण्यापेक्षा कधीतरी प्लेन कधीतरी आल्याचा असं वेगवेगळं पिलं तर म्हणजे थोडंसं छान वाटतं. तर इथं छान असा चहा उकळतोय. अगदी चहाचा कलर चेंज होईपर्यंत आपण कमी गॅसवरती हा व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. तर इथं चहा जो आहे ना तो छान उकळलाय, तर त्याच्यामध्ये आपण साधारणतः दोन चमचे गूळ टाकून घ्यायचा आहे. हा काट म्हणजे मी कट करून ठेवलेला गूळ आहे आणि हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गॅस आता आपण बंद करून द्यायचा आहे गूळ टाकल्यानंतर.
आणि व्यवस्थित मिक्स करून गूळ पूर्णपणे यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर या इथं मी कपामध्ये चहा गाळून घेतला आहे. एक कप दुधासाठी ठेवलेला जो चहा होता तो म्हणजे व्यवस्थित आटून आटून तो म्हणजे पाऊण कप झालेला आहे. तर मस्त असा झालेला आहे. फक्त आपण एक काळजी घ्यायची की गूळ टाकल्यानंतर किंवा गूळ टाकण्या अगोदरच आपण गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपला चहा फुटत नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा चहा झालेला आहे. तर अगदी साधा सोप्या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही चहा नक्की ट्राय करून पहा, कधीच तुमचा गुळाचा चहा फुटणार नाही. तर आता मी चहा पिऊन घेते. तर आता मी चहा वगैरे पिऊन बसले, तर म्हटलं व्हिडिओचा एंड करावा. काल मी व्हिडिओ शूट केलेला नव्हता, त्याच्यामुळे आज दुपारी व्हिडिओ आलेला नाही. हा जो व्हिडिओ आहे तो आजचाच आहे आणि आजच मी लगेचच अपलोड करणार आहे. तर गुळाची चहाची जी रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. गुळाचा चहा या पद्धतीने बनवून पहा, कधीच तुमचा गुळाचा चहा फुटणार नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.